मंडळी, मुंबई अहमदाबाद महामार्गावर झालेल्या वाहतूक कोंडीवर काही वाहन चालकांनी उपाय काढण्यासाठी Vasai bhayandar ro-ro सेवेचा पर्याय निवडला, पण तिथेही दुपारपासून वाहनांच्या रांगाच लागल्या होत्या.
मेरे बच्चे वहां पर बैठे हैं.
त्यावर उपाय म्हणून एका इसमानं चक्क आमदार सुनील राऊतांची गाडी असल्याचं सांगून ती रांग मोडली आणि आपलं वाहन हे रोरो बोटीत चढवण्याचा प्रयत्न केला. त्या वाहनावर आमदार सुनील राऊतांच्या नावाचा विधानसभेचा स्टिकरही होता, पण त्या वाहनात आमदार राऊत नव्हते. त्यामुळे Vasai तल्या Sanjay sawant नावाच्या जागरूक व्यक्तीनं त्या इसमाला विरोध करून माघारी धाडलं. या साऱ्या घडामोडीत सकाळपासून ताटकळत राहाव्या लागलेल्या एका महिलेच्या अश्रूंचा बांधही फुटला होता, कारण त्या महिलेला आपल्या एका कौटुंबिक दुःखाच्या प्रसंगासाठी तातडीनं पोचायचं होतं.
कोणतं पण मग दोन तास हे वाट बघणार आणि तुम्ही रॉंग साईड मारून पुढे येणार म्हणजे बाकी पब्लिक काय पागल आहे?
मेरी गाड़ी को पीछे था कर रखा है सुबह से, मेरे बच्चे वहां पर बैठे हैं.
आप मेरे को बताओ ना, आपका गाड़ी ज्यादा जरूरी है या ये ज्यादा जरूरी है?
पूछो इसको, इसने मुझे नहीं भेजे.